नमस्कार, मी गजानन. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
उन्हाची तीव्रता वाढलेली, शहरातील रस्त्यावर आतापासूनच शुकशुकाट. देगलूर नाका भागात मंगळवारी रात्री तीन बसवर दगडफेक. महानगरपालिकेचा झोपाळूपणा जनतेच्या जीवावर. नांदेड शहरात रामकथा ज्ञानयज्ञ व सत्संग महोत्सवाचे आयोजन.
आता बातमीपत्र विस्ताराने. नमस्कार लाईव्हच्या उपक्रमाने मनपा कर्मचाऱ्यांना जाग आली व मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मंगळवारी देगलूर नाका भागातील अतिक्रमण काढल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी परिवहन महामंडळाच्या तीन बसेसवर दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला आहे. यामुळे देगलूर नाका भागात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मंगळवारी दिनांक चोवीस रोजी देगलूर नाका भागातील अतिक्रमण काढल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी परिवहन महामंडळाच्या बसेसवर प्रचंड दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला. यामुळे देगलूर नाका भागात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. बाफना टी पॉइंट ते देगलूर नाका मार्गावरील व्यापारी प्रतिष्ठाने शीघ्रगतीने बंद झाली. महानगरपालिका आयुक्त यांच्या हजेरीत अतिक्रमण काढण्याची कारवाई करताना कोणीच विरोध केला नसला तरी या पथकाने देगलूर नाका परिसर सोडल्यानंतर ही घटना घडली.
दे- देगलूर नाक्यावर अचानक लोक आले, अचानक आले. आम्हाला काय वाटलं बा कुठली तरी रॅली वगैरे चालली किंवा देवाधर्माचा काहीतरी कार्यक्रम चालू आहे चाले असे नसते वाटलं. त्याच्यामध्ये आमच्या प्रवासी जवळपास तीस पस्तीस प्रवासी आमच्या गाडीत होते. त्याच्यामध्ये लहान मोठे सगळे लेडीज वगैरे संपूर्ण जण होते. त्याच्यानंतर अचानक पाऊस पडेल असा धोंड्याचा वर्षाव केला. धोंड्यानं खूप मारायला चालू केले. त्यातल्या त्यात बरंच जणाला लागला, प्रवाशाला लागला. आणखी काही ते अद्याप प्रवासी जिथले ते जीव वाचवायचा प्रयत्न केले.
दगडफेक झाली देगलूर नाक्यावर, त्यावेळेसच मी लगेच माझ्या घरून गाडी काढली आणि माझ्या कार्यकर्त्या मुलांची पण गाड्या काढल्या आणि जे या गाडीमध्ये प्रवासी होते त्या प्रवाशांना फक्त बापनापर्यंत दुसऱ्या ऑटोनं आम्ही सोडलं. एवढं काम केलं, पण याच्या मागचा उद्देश अजूनही काही कळाला नाही आणि अजूनही शासनानं काही या पोलीस प्रशासनानं काही सांगितलेलं नाही.
मंगळवारी दुपारी चार वाजता महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने देगलूर नाका चौक ते हैदरबाग या मार्गावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई प्रारंभ केली. या पथकाचे नेतृत्व स्वतः महानगरपालिका आयुक्त यांनी केले. ध्वनिक्षेपकावरून माहिती प्रसारित करून हे अतिक्रमण काढण्यात आले. यंत्रसामग्रीसह आलेल्या या पथकाला यावेळी कुठलाच विरोध झाला नाही. सुमारे चार तास अतिक्रमण काढण्याची कारवाई शांततेत व सुरळीत चालू होती. या कारवाई दरम्यान देगलूर नाका भागातील एका दुकानाच्या रस्त्यावर आलेल्या वाट पोकलेन यंत्राचा वापर करून काढल्यानंतर तेथे जमाव जमला होता. बोर्ड काढताना जमावाने पथकाला विरोध केला नाही. अतिक्रमण काढण्याची कारवाई रात्री थांबवून महानगरपालिकेचे हे पथक परतले. यानंतर देगलूर नाका भागातील दगडफेकीला प्रारंभ झाला. परिवहन महामंडळाच्या तीन बसेसवर दगडफेक करून काचा फोडण्यात आला. दगडफेकीचा हा प्रकार वाऱ्यासारखा पसरल्यानंतर बाफना टी पॉइंट ते देगलूर नाका मार्गावरील दुकाने झटपट बंद झाली.
दगडफेकीनंतर या परिसरात मोठा जमाव जमला होता. ही माहिती पोलिसांना समजताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून तेथे पोलीस बंदोबस्त लावला.
नमस्कार लाईव्हने सुरू केलेल्या कथा अतिक्रमणाची गाथा नांदेड मनपा या वृत्तमालिकेमुळे नांदेड महानगरपालिकेचा अतिक्रमण विरोधी विभाग झोपेतून उठल्यासारखा जागा झाला आणि तडक देगलूर नाका भागामध्ये असलेले अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली.
नमस्कार लाईव्हने सुरू केलेल्या कथा अतिक्रमणाची गाथा नांदेड महानगरपालिकेची या वृत्तमालिकेमुळे नांदेड महानगरपालिकेचा अतिक्रमण विरोधी विभाग झोपेतून उठल्यासारखा जागा झाला आणि तडक देगलूर नाका भागामध्ये असलेले अतिक्रमण हटविण्यास सुरुवात केली. परंतु अतिक्रमित लोकांना ते रुचले नाही आणि त्याचा राग म्हणून अतिक्रमित लोकांनी एस टी बसवर दगडफेक करून काढला. एवढे दिवस अतिक्रमणवाल्यांना राजकीय आश्रय दिल्यामुळे ते पैशाने गब्बर झाले. तेच अतिक्रमण हे त्यांना त्यांचा हक्क वाटू लागला आणि मगरुरी इथपर्यंत गेली. त्यांचा अतिक्रमणाला हात लावताच त्यांनी सामान्य जनतेवर हल्ला केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या आबालवृद्ध व नुकसान झालेल्या बसगाड्या आणि वेठीस धरली गेलेली जनता या सगळ्यांना जबाबदार शेवटी अतिक्रमणाला आश्रय देणारी मनपाच नाही का? असे अतिक्रमण शहरात जागोजागी दिसत आहे. ते काढताना अशाच समस्या निर्माण होणार का? महानगरपालिका शहरातील अतिक्रमण समूळ नष्ट करण्याचे धाडस दाखवेल का, की या मगरुरी लोकांच्या मगरुरीपुढे शेपटी घालून बसणार, हे येणारा काळच ठरवेल.
वेळ झाली एक छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत आहे. श्री सालासर भजन मंडळ रजक जयंती महोत्सवानिमित्त वृंदावन निवास आचार्य गोस्वामी श्री गौरव कृष्ण महाराज यांच्या रामकथा ज्ञान यज्ञ व भजन सत्संग महोत्सवाचे आयोजन सत्तावीस मार्च ते चार एप्रिल या दरम्यान कौठा परिसरातील ओम गार्डनच्या जवळ सालासर धाम येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती सालासर भजनी मंडळाने दिलेली आहे.
श्री सालासर भजन मंडळ रजत जयंती महोत्सवानिमित्त वृंदावन निवासी आचार्य गोस्वामी श्री गौरव कृष्ण महाराज यांच्या रामकथा ज्ञान यज्ञ व भजन सत्संग महोत्सवाचे आयोजन दिनांक सत्तावीस मार्च ते चार एप्रिल या दरम्यान कौठा परिसरातील ओम गार्डनच्या जवळ सालासर धाम येथे करण्यात येणार असल्याची माहिती सालासर भजनी मंडळाचे माजी अध्यक्ष गिरिराजजी लोहिया यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना माहिती दिली. शहरातील वजिराबाद भागात असलेल्या सालासर भजन मंडळ सन एकोणीसशे नव्वद रोजी स्थापना झाली. हैदराबाद येथील प्रसिद्ध भजन गायक पुरणमल व्यास यांनी नांदेड येथे भजनाचा कार्यक्रम घेत असताना भजनात सहभागी होणारे रामेश्वर तिवारी यांची भजनासाठी असलेली आवड पाहता त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे भजन मंडळ त्यांना समर्पित केले. तेव्हापासून रामेश्वर तिवारी हे गेल्या पंचवीस वर्षापासून शहरात, जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भजनाचे कार्यक्रम घेतले आहेत. हे भजनी मंडळ फक्त भजनी मंडळ नसून अनेक सामाजिक उपक्रमही त्यांनी राबवले. या भजन मंडळीचे आतापर्यंत चोवीस वर्ष पूर्ण झाले असून पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहेत.
गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसामुळे तापमानात घट झाली होती. मात्र या दोन दिवसात म्हणजे मार्च महिन्याच्या अखेरीस राज्यातील सर्व शहरामध्ये तापमान वाढायला लागले.
गेल्या काही दिवसापासून पडलेल्या अवकाळी पावसामुळे तापमानात घट झाली होती. मात्र या दोन दिवसात म्हणजे मार्च महिन्याच्या अखेरीस राज्यातील सर्व शहरामध्ये तापमान वाढायला लागले. नांदेड शहरातील तापमान सध्या कमालीचे वाढले आहे. आज दिवसाचे तापमान अडतीस पॉईंट पाच अंश सेल्सिअसवर गेले असून येत्या काही दिवसात शहरातील तापमान कमी होण्याची शक्यता आहे.
येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये या तापमानात थोडी घटच अपेक्षित दिसते, कारण अरबी समुद्रावरती कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं असून त्यामुळे आपल्याकडं महाराष्ट्रात किंवा मध्य महाराष्ट्रावरती हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. यानंतर पुन्हा या तापमानात वाढ होईल आणि मेमध्ये हे तापमान जाईल जवळपास साडेत्रेचाळीसपर्यंत.
शहरातील तापमान वाढताच शहरातील अनेक रस्त्यावर शुकशुकाट दिसून आला. प्रत्येकजण उन्हाच्या तीव्रतेपासून वाचण्याकरता सावलीचा सहारा घेत आहेत. माणसासोबतच प्राणीही उन्हापासून बचाव करण्यासाठी सावलीची मदत घेत आहेत. उन्हामुळे रस्त्यावरील गर्दी कमी होऊ लागली आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
उन्हाची तीव्रता वाढलेली शहरातील रस्त्यावर आतापासूनच शुकशुकाट. देगलूर नाका भागात मंगळवारी रात्री तीन बसवर दगडफेक. महानगरपालिकेचा झोपाळूपणा जनतेच्या जीवावर. नांदेड शहरात रामकथा ज्ञानयज्ञ व सत्संग महोत्सवाचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लावचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.